नमस्कार. जे आपल्या सनेज कंपनीचं अभियान आहे की आपल्याला आज ऑर्गॅनिक शेतीकडे सगळ्यांना वळायचं आहे, तर असेच आपल्या कंपनीचे जे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स आहेत ते सरांनी वापरलेत आणि आज सरांना जो रिझल्ट आला ते सरांना आपण विचारू की त्यांचा एक्झॅक्ट काय अनुभव होता, कशा पद्धतीने त्यांनी प्रॉडक्ट वापरले, काय प्रॉब्लेम होता आणि कुठले प्रॉडक्ट वापरल्यानंतर काय रिझल्ट आला. तर नमस्कार संतोष सर, सनेजचे जे प्रॉडक्ट आहेत ते तुम्ही कुठले कुठले प्रॉडक्ट वापरले?
आधी सुरुवातीला सनगार हे सन सॉईल केअर, मग त्याच्या संग सनबूस्ट, दोन्ही सोडून रोपांची वाढ आणि तेज चांगलं आलं, फुटव्यांची संख्या चांगली वाढली.
हां, बरं, मग तुम्ही काय रेकमेंड कराल की जे बाकीचे शेतकरी त्यांनी हे प्रॉडक्ट वापरले पाहिजेत का?
वापरले पाहिजे, रिझल्ट चांगला आहे त्याचा.
येस, तुम्ही जर इथं बघितला तर आमच्यासमोर हे पीक पण आहे, तर हे तुम्ही बघू शकता याच्यात फुटव्यांचं प्रमाण भरपूर आहे.
भरपूर आहे.
त्यानंतर आता जर तुम्ही कळी बघितली तर हे पण तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इथं ह्या झाडाचा जर तुम्ही ब्रांच बघितल्या तर ह्याची जी काळोखी आहे, फूल बघितलं तुम्ही तर हा जो ओव्हरऑल रिझल्ट आहे. आणि अगोदर जर तुम्ही बघितलं तर हे जेव्हा प्रॉडक्ट वापरायच्या अगोदर हे पूर्णपणे प्लॉट पिवळा पडले होता, अशी सिच्युएशन होती की हा प्लॉट काढून टाकला पाहिजे. पण हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर आता पावसाचं एवढं वातावरण आहे तर ह्या कंडिशनमध्ये पण ह्या प्लॉटची कंडिशन अशी. त्यानंतर जेव्हा मी सरांशी बोललो तर नॉर्मल आता जे मिरचीवरती प्रॉब्लेम असतात जसं नागाळी येणं असेल किंवा थ्रिप्सचा अटॅक असेल तर हा पण प्रादुर्भाव आपल्याला कमी जाणवतो. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने आज जी काळाची गरज आहे, आपल्याला ऑर्गॅनिक शेतीकडे जाण्याची गरज आहे, तर प्रत्येक शेतकऱ्याने त्याकडे वळलं पाहिजे. हा एक जाता जाता मेसेज आहे माझा. Thank you. आलाय.